नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो लेटेस्ट आजचा कापूस बाजारभाव. अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर, काटोल, सिंधी सेलू, पारशिवनी, उमरेड, समुद्रपूर, दर्यापूर, कोपरना या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा कापूस बाजारभाव आपल्यासाठी. कापूस बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी येणार आहे. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे CCIने मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी केंद्रांच्या मार्फत आता कापूस खरेदी करायला सुरुवात झाली आहे. देशांतर्गत सुद्धा मोठ्या प्रमाणात कापसाला मागणी वाढलेली आहे. त्याचबरोबर आत्ताच्या घडीला आपण जर बघितलं, अतिवृष्टीमुळे सुद्धा कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट, कापूस बाजारावर आजचा cotton market rate. Amravati, Nagpur, Umred, त्याचबरोबर नागपूर, त्याचबरोबर विदर्भातील सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केटचा अपडेटेड रेट काय आहे. सरासरी दर 70 ते 80 रुपये आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. जसे की खरीपातील सोयाबीनचं बाजारभाव वाढले आहे, त्याचप्रमाणे कापसाला सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारभावाची वाढ वाढणार आहे. पहिलं मार्केट वणी कापूस मार्केट 6500 क्विंटल अवकाळी 7000 ते 7900 रुपये प्रति क्विंटलचा आजचा वणी कापूस मार्केट रेट, सरासरी दर 70 ते 79. उमरेड कापूस बाजारभाव 340 क्विंटल अवकाळी 7000 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमरेड कापूस मार्केटमध्ये सरासरी दर 70 ते 74. सावनेर मार्केट 1500 क्विंटल अवकाळी 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर मार्केट सरासरी दर 60 ते 71 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. वरोरा मार्केट 840 क्विंटल अवकाळी 7000 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा मार्केट सरासरी दर 70 ते 75 रुपये मार्केट आहे. कोपरना मार्केट 1605 क्विंटल अवकाळी 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट, सरासरी दर 60 रुपये ते 70 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट कोपरना मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव. वरोरा 7200 रुपये, किल्ले धारूर 7300 रुपये सर्वाधिक बाजारभाव. कोपरना 7800, सिंधी सेलू 7200, वर्धा 7200, वरोरा 7300 रुपये, पुलगाव 7111 रुपये आजचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. सरासरी कापूस बाजारभावाची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. अमरावती 7100, समुद्रपूर 7000 रुपये, अकोला 7800 रुपये, वणी 7900 रुपये, 8000पर्यंत बाजारभाव. वरोरा 7200 रुपये, किल्ले धारूर 7300 रुपये, सिंधी सेलू 7200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक.